मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. दोन सर्वात मोठे निर्णय. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने 288 पैकी 236 जागांवर विजय मिळवला. भाजपला 132, शिवसेनेला 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळाल्या. महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. 2014 आणि 2019 या कालावधीत त्यांनी पहिल्यांदा राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. 2019मध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारचे ते 72 तासासाठी मुख्यमंत्री होते. त्यानंतर आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत आणि मुख्यमंत्री होताच या ठिकाणी दोन सर्वात मोठे निर्णय घेतलेले आहेत आणि ते निर्णय काय आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. त्याच्यामुळं या राज्यातील महिलांना, शेतकऱ्यांना आणि वयस्कर नागरिकांना या ठिकाणी मोठा दिलासा यातून मिळालेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आता आपण 2 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 2 नंबरची अपडेट अशी आहे की शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांनी अखेर मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे, म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. एकनाथजी शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये सहभागी होणार की नाही याबाबतच्या चर्चा सुरू होत्या. त्या सर्व चर्चांना आता पूर्णविराम देत शिवसेनेच्या आमदाराची मागणी मान्य करत एकनाथजी शिंदे यांनी सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे आणि या ठिकाणी ते उपमुख्यमंत्री म्हणून झालेले आहेत. तर एकनाथजी शिंदे यांनी सरकारमध्ये सहभाग घेतला. सन 2014 आणि 2019 या काळात प्रथमच महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते, त्यानंतर राज्य सरकारमध्ये नगरविकास खात्यामध्ये मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. एकनाथजी शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये देखील ते नगरविकास मंत्री होते. यानंतर शिवसेना आणि भाजपचं सरकार स्थापन झालं तेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये ते आता उपमुख्यमंत्री झालेले आहे आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी घेतलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील या ठिकाणी महिला, नागरिक आणि सामान्य नागरिकांसाठी हा एक मोठा दिलासा देणारा अपडेट आहे. आता पुढे आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी Ladaki bahin yojana लाडका शेतकरी योजना, त्याच्यानंतर महिलांसाठी खास योजना, शेतकऱ्यांसाठी खास योजना, नागरिकांसाठी खास योजना या ठिकाणी महायुती सरकार होण्यापूर्वी आणलं होतं. आता महायुती सरकार आज झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस झालेले आहेत. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट हे अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आता या ठिकाणी विशेष सांगायचं झाल्यास महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी सहाव्यांदा या ठिकाणी आज शपथ घेतलेली आहे. सन 2019 सन 2024 या कालावधीतील 3 राज्य सरकारमध्ये अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री होते. अजित पवार 2010मध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले होते. आज त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महायुती सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकार याच्यामध्ये शपथ घेतलेली आहे आणि आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी झालेले आहेत. आता महत्त्वाचा निर्णय म्हणजे काय झाला आहे ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. विभागाचं नाव आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. या ठिकाणी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील सर्वसाधारण लाभार्थ्यांसाठी सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाकरता अनुदानाची रक्कम या ठिकाणी वितरित करण्यात आलेली आहे. त्याचा GR आपण आज पाहू शकता. 5/12/2024 रोजी हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला होता. श्रावणबाळ योजनेतील जे या ठिकाणी निवृत्ती वेतनधारक आतुरतेने वाट पाहत होतं की आमचं अनुदान केव्हा येणार आहे, त्याची प्रतीक्षा आता या ठिकाणी संपलेली आहे. या ठिकाणी आता त्यांना लाभ दिला जाणार आहे. त्याच्यानंतर 2 नंबरची अपडेट होती सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्वसाधारण लाभार्थ्यांसाठी सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाकरता अनुदानाचे वितरण करण्याबाबतचा आज या ठिकाणी 5 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहे त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आता त्यांना या अनुदानातून 1500 रुपयाची रक्कम अदा केली जाणार आहे, वर्ग केली जाणार आहे. आता या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकार हे आलेलं आहे. तात्काळ त्याच्यानंतर या ठिकाणी हे दोन सर्वात मोठे आणि महत्त्वपूर्ण GR जाहीर करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील वयस्कर आणि निराधार महिलांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील किंवा महत्त्वपूर्ण शेतकरी शासकीय योजना यांची माहिती मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.